नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला परिपूर्ण माहिती. नमस्कार मैत्रिणींनो, मी सांगू इच्छिते की श्रावण महिना आपल्या संस्कृतीत खूप महत्त्वाचा मानला जातो. असं म्हणतात की या महिन्यात भगवान शिवाची पूजा अर्चना केल्यास आपल्या सर्व मनोकामना दूर होतात. जेव्हा कधी या सृष्टीवर संकट आले आहे, मग ते समुद्रमंथनातून निघालेलं विष असो, जे जगाला संपवणार होतं आणि शिवाने ते प्राशन करून जगाला वाचवलं, किंवा अशाच अनेक पौराणिक कथांमध्ये जेव्हा जगावर संकट आलं आहे तेव्हा शिवानेच आपल्याला वाचवलं आहे. आता श्रावण महिन्याचा शिवाशी संबंध कसा जोडला जातो? आपले सर्व सण आणि महिन्याची गणना चंद्राच्या गतीवर आधारित असते. एका पौर्णिमेच्या पुढच्या पौर्णिमेपर्यंत एक महिना मोजला जातो. त्यात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष असे दोन पक्ष असतात. गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होतो. गुरुपौर्णिमेपूर्वी येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून सर्व शुभ कार्य बंद होतात आणि 4 महिने बंद राहतात. देव उठणी एकादशीला मग सर्व कार्य पुन्हा सुरू होतात. आता कथा अशी आहे की देवशयनी एकादशीला भगवान विष्णू झोपी जातात आणि ते सृष्टीची सर्व जबाबदारी शिवाला देतात. शिव त्यांना आपण आदिगुरु देखील मानतो. म्हणूनच श्रावण महिना गुरुपौर्णिमेपासून सुरू होत असतो. श्रावण हे नाव पाडण्यामागे एक खूप मनोरंजक कथा आहे. ती अशी आहे की पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचं नक्षत्र श्रवण नक्षत्र असतं, तर श्रवणवरून श्रावण हा शब्द आला आहे आणि श्रावणावरून सावन किंवा श्रावण महिना बनला आहे. या महिन्याची संक्रांती सुमारे 14 जुलैच्या आसपास म्हणजेच 14 किंवा 15 जुलैला असते. या दिवशी सूर्य आपली रास बदलतो आणि मिथुन राशीतून कर्क राशीत येतो. या दिवसापासून दक्षिणायन देखील सुरू होतं. या श्रावण महिन्यात हरियाली तीज आणि नागपंचमीचा सण देखील येतो. नागपंचमी नावाप्रमाणेच या दिवशी आपण नागाची किंवा सर्पाची पूजा करतो. ज्योतिषशास्त्रात आपण नागांना राहूशी जोडला, राहू नकारात्मक ऊर्जा दर्शवतो. या श्रावण महिन्यात पवित्रतेचा महिना म्हटलं जातं. असं म्हणतात की या महिन्यात तुम्ही शिवाची आराधना करून स्वतःला शुद्ध करा. आपल्या सर्व विधींचा उद्देश आपल्या आत्म्यात शुद्धीकरण आहे. आत्म्याच्या शुद्धीकरणामुळे आपला आध्यात्मिक प्रवास आणि चांगला होतो. आपल्याला मोक्ष प्राप्ती सहज होते. मानवी जीवनाचं अंतिम ध्येय मोक्षप्राप्ती करणे होय. जीवन सहजपणे जगणे आणि आपली आत्मा शुद्ध करणे हेच आहे. म्हणूनच या महिन्याला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे की या महिन्यात तुम्ही स्वतःला शुद्ध करा आणि आपल्या नकारात्मक ऊर्जा दूर करा.
नागपंचमीच्या दिवशी रुद्राभिषेक नक्की करा. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारांना खूप महत्त्व दिलं गेलं आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात सोमवारी उपवास केल्यास खूप चांगलं होईल. जर तुम्ही उपवास करू शकत नसाल तर किमान सोमवारी शिवमंदिरात नक्की जा आणि शिवाला जल अर्पण करा. त्यामुळे तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे, हेही या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. याशिवाय महामृत्युंजय मंत्र, शिवचालिसा किंवा ओम नमः शिवाय चा जप नक्की करा. जसं मी म्हटलं, या महिन्याचा उद्देश तुमच्या आत्मा आणि शरीराचं शुद्धीकरण होणं आहे. या महिन्यात काही गोष्टी न करण्याबद्दल सांगितलं जातं, त्यामागे कारण आहे. जसं की विशेषतः हिरव्या भाज्या, पालेभाज्या न खाल्ल्यास सांगितलं जातं. याचं कारण असं असतं की या महिन्यात खूप पाऊस पडतो आणि आर्द्रता वाढते, ज्यामुळे बॅक्टेरिया तयार होतो. पूर्वीच्या काळी असंही म्हटलं जात होतं की श्रावण महिन्यात केस कापू नयेत किंवा सेविंग करू नये. याचं कारणही तेच बॅक्टेरिया होतं. जर एखादी जखम झाली तर बॅक्टेरिया वाढू शकतो, जखम बरी होण्यास वेळ लागू शकतो. हिरव्या भाज्या खाण्यास सांगितलं जातं कारण या महिन्यात पावसामुळे जमीनखालील किडे, मुंग्या पृष्ठभागावर येतात आणि त्यामुळे भाज्यांमध्येही येऊ शकतात. म्हणूनच हिरवे पालेभाज्या खाण्यास सक्त मनाई केलेली आहे. मांसाहार न खाण्यासही सांगितलं आहे, कारण हा ऋतू प्राण्यांचा प्रजननाचा असतो. या हंगामात जर तुम्ही प्राण्यांना मारून खाल्लं तर तुम्ही तांत्रिकदृष्ट्या 2 पिढ्यांचा अंत करत आहात. आणि जसं मी म्हटलं, प्रजननाचा काळ आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्या पुढील पिढ्यांचा अंत करत आहात, जे चुकीचं आहे. शिव नेहमी त्रिशूलासह असतात. त्यांच्या त्रिशूलाचे 3 भाग 3 लोकांचे प्रतिनिधित्व करतात: आकाशलोक, पृथ्वीलोक आणि पातकलोक. शिव या तिन्ही लोकांचे संरक्षण आहेत. या महिन्यात आपण शिवाची आराधना करून स्वतःला आदिगुरु शिवाला शरण जायला हवं, जेणेकरून आपल्याला त्यांची कृपा प्राप्त होईल. आपण सर्वांनी या महिन्यात भगवान शिवाची आराधना नक्की करा आणि भगवान शिवाची कृपा आपल्या सर्वांवर राहो हेही करण्यासाठी आपल्याला आराधना करायला हवी. तुम्हाला मैत्रीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा.